नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मिक्सरचा वापर न करता परफेक्ट असा आमरस कसा बनवायचा, चला तर बघूया. हे बघा, इथं मी चार आंबे घेतलेले आहे मोठ्या साईजचे. आता आपण याला आहे ना कट करून घ्यायचे. आणि हे बघा, आज आपण मिक्सरचा वापर न करता आमरस करून दाखवणार आहे मी तुम्हाला. असे कट करायचे आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, पुरणाची चाळणी घेत हे बघा, इथं पुरणाची चाळणी घेतलेली आहे.
थांबे.
आणि आता खाली ठेवायला अशी कढई घ्यायची. काही पण जे पुरणाची चाळी चाळणी ज्याच्यावर फिट बसत असेल तर ते घ्यायचे. आणि ह्या असं करून आपल्याला आमरस तयार करून घ्यायचा आहे. खूप फास्ट फास्ट होतं आणि एक सारखा मस्त होतो मिक्सरचा वापर न करता. तर असंच आपण आमरस करून घेणार आहोत. बघा, मस्त आपल्या जास्त वेळ लागला नाही, काही नाही, फास्टमध्ये होतं. आणि आपल्याला आहे ना हे कातडे धुवायचे पण गरज पर पडत नाही. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, कातड्याला काही शिल्लक राहत नाही. बघा, आपला सगळा आमरस तयार झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही. आता आमरस आहे ना आपण एका पातेल्यात काढून घेऊया. बघा किती छान झाला आमरस आपला. बघा, मस्त तयार झालेला आहे. मिक्सरचा वापर न करता बी आमरस छान बनलेला आहे आपला. आता त्यामध्ये एक वाटी दूध घालून घ्यायचं. हे दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे मी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, इथं मी अर्धी वाटी साखर टाकून घेत आहे. साखर तुम्ही तुमचे आंबे जितके गोड असन तितक्या प्रमाणात तुम्हाला जसे गोड हवे असन तसं तुम्ही टाकू शकता. काही काही आंबे गोड असतात, काही थोडे फिक्के असतात, त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आणि आमरस पण तुम्हाला जितका घट पातळ हवा असेल त्यानुसार तुम्ही दूध वाढवू शकता. बघा, आता ह्यो आणखीन साखर वितळल्यानंतर थोडा पतला होतो. आमच्याकडं असा घट्टच आमरस आवडतो, त्यामुळं मी असं घट्टच ठेवणार आहे. आता फ्रीजमध्ये आपल्याला एक दीड घंट्यासाठी ठेवून द्यायचा थंड व्हायला. आपला आमरस चांगला थंड झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. आणि हा तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यात विलायची पावडर पण टाकू शकता थोडी. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत.